रोजदार असेल तर काढता, नाही ते नाही भाऊ.
और एक महिना लागणार का? होय, किती किती दिवस लागतो ज्वारी काढायला मामा?
झाले का आता काय हे इकडे राहिले.
ज्वारी किती दिवस काढता म्हणलो?
जमायचं काय आता, काय आपल्या हातात गेलं की सकाळी काढायचं का होय रोजानं.
पहाटे उठायचं, 11ला बंद करायचं.
एक महिना लागणार का ज्वारीला?
महिना लागतं का 2 महिने लागते, ते पुढचं कशाला बोलायला.
हां.
4 महिने लागते.
त्याला लक्षाला ते गवत गोळा करून पेंडकं देऊ, मग ते काय घेऊन जातं हे.
हो. चल आहे. चल.
काढू तेवढं बस, काढू दे जरा.
झालं का नाही की इथं बा चवाळा टाकते का बसायला का?
आदल्या आगाऊ बोलू मला हो.
हां, ते इथून घेऊन जा आणि तिथं ते जा तिकडं गळून तुला जा बाबा, अजून हे टाकून अजून पण ढिगारा मग जायचं आम्हाला म्हणायचं.
हां, तुम्ही बसलो. होय मामा.
बस आहे मामा.
हां.
चांगली बार गडी चांगला आणि ते उचलायचं आणि ह्या म्हातारा न्यायचं बरं आहे की काम आम्हाला म्हणजे
ते गवत गवत गोळा करायला ते हो वैरीनं तीन काय ते तीन नडी होते.
किती दोन?
बरोबर.
दोन तीन होईल. आमचं दोघांचंच आहे की तिनं काय आता आहे.
काय केलं तू?
हा.
काय केलं?
ते रागाला नाही बाबा, बोलत नाही.
अरे आज इथं ही काय जवळ
बोलू त्याला काय ते कणी सांगू तुम्हाला, त्याची नोकरी सुटत चालली.
त्याला उचलून जातो.
हम्म.
आज नाटक चालू केलं, अर्धा प्रॉब्लेम त्याने विचार करायला.
हम्म, हम्म, हम्म.
जवळ तिथं
म्हणून मी काही आता पैसे अडकले ठेवले.
आज जवळ आहे.
जा तिथं बा, तिथंच
तिथं बघा.
त्यांना जरा आगाऊ जास्त बोलायला त्या शिकवलं कोणतं.
भरलं रे. ऐ, तिथंच भरलं गावात, जा तिच्यावर टाका.
हा. अरे असं का बस म्हणून उठायला नाही तुझं काम जा बघा तुमचं भरा आम्ही चालू असत आम्ही उचलत नाही बघ. अरे उगाच बाबा करायला काय हा का माझं काय म्हणजे काय जोर करायचं गोलीवर मग माझं काय आमचं काम आहे ते.
जरा ह्याला बोलता बिना काय मला.
हा बाजार बोलायला तो आमचं काम आहे काय तुझं नाही ह्याचं काम आहे.
रोजदार असेल तर काढता, नाही ते नाही भाऊ.
और एक महिना लागणार का? होय, किती किती दिवस लागतो ज्वारी काढायला मामा?
झाले का आता काय हे इकडे राहिले.
ज्वारी किती दिवस काढता म्हणलो?
जमायचं काय आता काय आपल्या हातात गेलं की सकाळी काढायचं का होय रोजानं.
पहाटे उठायचं, 11ला बंद करायचं.
एक महिना लागणार का ज्वारीला?
महिना लागतं का 2 महिने लागते, ते पुढचं कशाला बोलायला.
हां.
4 महिने लागते.
त्याला लक्षाला ते गवत गोळा करून पेंडकं देऊ, मग ते काय घेऊन जातं हे.
चला हो. ए चला ए. चल.
काढू तेवढं बस, काढू दे जरा.
झालं का नाही की इथं बा सवाल टाक तिथं टाकायचं.
आदल्या आगाव बोलू मला हो.
हां, ते इथून घेऊन जा आणि तिथं ते जा तिकडं गळून तिथं जा बाबा, अजून हे टाकून अजून पण ढिगारा मग जायचं आम्हाला म्हणायचं.
हा, तुम्ही बसलो. होय मामा.
बस आहे मामा.
हा.
चांगली बार निघालं चांगला.
ते गवत गोळा करायला ते हो वैरीनं तीन गा ते तीन गंधाडी होते.
आणि ते करायचं आणि ह्या माणसाला बरं आहे की काम आम्हाला म्हणजे.
किती दोन?
दोन तीन होईल, आमचं दोघांचंच आहे की तिनं काय आता आहे.
काय केलं तू?
हा.
काय केलं?
ते रागाला नाही बाबा, बोलत नाही.
अरे आहे ते ही काय जवळ आहे का?
बोलून त्याला काय ते कणी सांगू तुम्हाला, त्याची नोकरी सुटत चालली.
जरा उचलून जातो.
हम्म.
आज नाटक चालू केलं, अर्धा पळा म्हणून त्याने विचार करायला.
हम्म, हम्म, हम्म.
जवळ आहे का?
म्हणून मी काही आता पैसे अडकले तेवढे.
आज जवळ आहे.
ते जा तिथं बा, तिथंच भरलं काय?
त्यांना जरा आगाव जास्त बोलायला त्या शिकवलं कोणतं.
ऐ, तिथंच भरलं गावात, जा तिच्यावर टाक का.
अरे असं का बस पण उठायला नाही तुझं का जमा उठ भरा आम्ही चालू असत आम्ही उचलत नाही बघ. अरे उगाच बाबा करायला काय?
नाही जरा ह्याला बोलता बिना काय म्हणला.
हा का माझं काय म्हणे काय चोर करायचं गोलीवर मग माझं काय आमचं काम आहे ते. हा बाजार बोलायला तो.